नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, M P S C गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस त्यामधील clerk म्हणजेच लिपिक टंकलेखक हे जे पद आहे या संदर्भातील आपल्याला माहितीच आहे की प्राधिकरण हा महत्त्वाचा विषय आहे. काही जणांनी या ठिकाणी प्राधिकरणाची बऱ्याच प्राधिकरणाची निवड केलेली आहे आणि काही उमेदवार त्यांनी कमी प्राधिकरण सिलेक्ट केलेले आहेत. तर या संदर्भात जी कोर्टमध्ये केस आहे त्याबद्दल आपण अपडेट पाहणार आहोत. आणि काही उमेदवारांचं या ठिकाणी म्हणणं आहे की प्राधिकरणाचं जे आहे ते बाजूला ठेवून एम पी एस सीने निकाल जाहीर करावा. तर काही उमेदवार असं म्हणताय की प्राधिकरण निवडण्यासाठी पुन्हा लिंक ओपन करून देण्यात यावी. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला उमेदवार या ठिकाणी बोलताना दिसत आहे. काहींचं म्हणणं आहे की कोणतीही लिंक ओपन न करून देता सरळ एम पी एस सीने निकाल जाहीर करावा. आणि या ठिकाणी काही विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की एम पी एस सीने लिंक ओपन करून द्यावी आणि आम्ही पुन्हा प्राधिकरण सिलेक्ट करतो, या संदर्भात एक लिंक ओपन करून द्यावी किंवा त्यामध्ये प्राधिकरणाची वाढ करता यावी असा पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा. या संदर्भातच पहा मित्रांनो, ही जी कोर्टमध्ये केस आहे याची जर तुम्ही तारीख पाहिली आता नवीन, तर ती नवीन तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. म्हणजे या ठिकाणी डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. आपल्याला माहित आहे की कोर्टमध्ये केस सुरू आहे आणि त्या संदर्भातली आता ही नवीन तारीख आहे म्हणजे सत्तावीस जून दोन हजार चोवीस ही आता कोर्टमधली नवीन तारीख आलेली आहे. म्हणूनच आपल्याला असं वाटतंय की हा निकाल नेमकं कधी लागतो, कारण की निकालही बाकी आहेत आणि निकालाला कुठेतरी ही केस कारणीभूत आहे का, तर तसंही एम पी एस सीने स्पष्टरित्या केलेलं नाही. म्हणजे एम पी एस सीने कोणतंही जाहीर केलेलं नाही की तुमच्या निकालावर जो आहे तो स्टे आहे किंवा तो कधीपर्यंत जाहीर होईल. लवकरच जाहीर होईल असं एम पी एस सीचं म्हणणं आहे, पण नेमकं कधी जाहीर होणार आहे हे एम पी एस सीने सांगितलेलं नाही. तर आयोगाकडून निकालासंदर्भात अजून कोणतीही अपडेट नाही. आजची जी अपडेट होती ही आपली प्राधिकरणाच्या केस संदर्भात आहे आणि पाहूया आता पुढे काय ऑफिशियल अपडेट येते. तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.